जय अहिल्या, जय मल्हार. काल मी संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यात मांजरी या गावात मेंढपाळवाड्यावर मेंढपाळ बांधवांना भेटण्यासाठी गेले. येथे मेंढपाळ ज्यांच्या 8 8 दिवसापूर्वी ज्यांच्या वाड्यावर रात्रीच्या 2 वाजता जीव घेणा हल्ला झाला. मला एक प्रश्न पडला आहे की संभाजीनगर जिल्ह्यामध्येच वारंवार दरोडा का पडतात? महिना महिना झाला, 15 दिवस झाले की एक दरोडा पडणार. पण दरोडा बी असा नाही, माझे मेंढपाळ बांधव हात जोडतात त्यांना की तुम्हाला काय लागतं ते घेऊन जा, पण आम्हाला मारू नका. कालची जी गंगापूरची घटना झाली ना मांजरीची, मी तिथं जेव्हा सगळे सर्वांना भेटले आणि माझ्या मायमाऊली, माझ्या मेंढपाळ बांधवांच्या आई बहिणी जेव्हा त्यांना भेटले, त्यांच्या जवळ गेले, त्यांनी अशा काही गोष्टी मला सांगितल्या की मला रात्रभर झोप नाही आली. का रे बाबा, काय गुन्हा केला या मेंढपाळांनी? त्यांनी मला सांगितलं, ताई, त्यांना आम्हाला एवढं एवढं मारलं त्यांनी, त्यांचे वळं मी बघितले मांड्यावर, त्यांच्या अंगावर. दोघी तिघी माझ्या कानात सांगत होत्या की ताई, त्यांनी आम्हाला इथं हात लावला, ताई, आम्हाला त्यांनी तिथं हात लावला, ताई, त्यांनी इकडून हात घातलं, ताई ताई त्यांनी तिकडून हात घातला. काय गुन्हा केला हो मेंढपाळांना? माझा प्रश्न संभाजीनगर जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाला आहे, का तुम्हाला एक बी आरोपी सापडत नाही? जिथं तिथं दरोडे पडतात, तुम्ही एक आरोपी सापडून दाखवा संभाजीनगर जिल्ह्यामधल्या पोलीस प्रशासनाला. तुमच्या हद्दीमध्ये का असे मोठे मोठे दरोडे पडतात? माझे बांधव माझ्याजवळ रडलेत काल की आमच्यासमोर आमच्या आईची बहिणीची इज्जत जर कोणी लुटत असलं तर आम्हाला हे कशाला, आम्ही कशाला इथं आता आम्ही आम्ही हे मेंढपाळांचा व्यवसाय सोडून देणार आहेत. तुम्ही मारहाणपर्यंत ठीक होतं, शेतकऱ्यां मारहाण करतं हे ठीक होतं, पण तुम्ही आज आमच्या बहिणीवर, आईवर हात टाकतायत, इज्जतीवर हात टाकतायत, त्यांची इज्जत लुटायचे प्रयत्न करतायत. ह्या मांजरीमध्ये जेव्हा ते मारलं त्यांना, त्यांच्या इज्जतीवर हात टाकला, त्यांची हिंमत बघा, तिथंच बसून त्यांचं जेवण केलं. बघितलं की त्यांना विचारलं, म्हणजे मारहाण करून त्यांचे इज्जतीवर हात टाकून त्यांचं तिथं बसून ते जेवण करून आरामशीर गेले. मग त्यांची हिंमत किती?
मला कुठलं म्हणजे समाजातल्या कोणत्याही नेत्याला ना कोणाला कोणाशी काहीच प्रश्न नाही. मला फक्त एवढंच या सरकारला एक विनंती आहे की माझ्या मेंढपाळ बांधव कसा जगल याच्यासाठी तुम्ही काहीतरी करा. काल मी तिथं भेटून आले. अहो तुम्ही जर एका आरोपीला जर तुम्ही जन्मठेप शिक्षा द्या, बघा दुसरं आवळ्या जातो का नाही. मोकार फिरतात ते. काल मी तिथून आले, आज सकाळी मला एक फोन आला, अहिल्यानगरमध्ये पिंपरी नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये असाच दरोडा पडला. घ्या, 8 दिवस झाले का तिसरा दरोडा? का वारंवार दरोडा पडायला लागला मेंढपाळवाड्यावर? हे बघा, मी काही कुठली नेता नाही आणि मी माझ्या फक्त मेंढपाळ बांधवासाठी काम करते, शेवटच्या श्वासापर्यंत काम करणार. काल मी जेव्हा गेले माझे मेंढपाळ बांधव म्हणजे त्यांना एवढा आनंद झाला, आम्हाला ते सारखं मला सारखं फोन करत होते की ताई तुम्ही ह्यावेळेस आमच्याकडं प्रत्येक ठिकाणी जाता पण तुम्ही आम्हाला भेट द्यायला का नाही आले? भावांनो, माझी पण काही अडचण असते, कधी कधी होतंय माझ्याकडून, तरी मला क्षमा करा. पण काल तुम्ही जे मी आले आणि तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला आणि तुम्ही मला सांगितलं की ताई तुम्हीच आमचा आधारवड आहे, तुम्ही आलं तर आम्हाला आमचं अर्ध दुःख हारून जातं. आणि हे शारदाताईला हेच तुमचा आशीर्वाद खूप झाला रे बाळांनो. आणि शारदाताई शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत आहे आणि तुमच्या न्यायासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढत. आता जर ह्या काय म्हणते कालच्या दरोड्यामधला आरोपी सापडला नाही तर कोणतं आंदोलन आम्ही करणार आणि कसं करणार याला जबाबदार फक्त संभाजीनगरचे पोलीस प्रशासन राहणार बस. अहो कंटाळा आला हो, असं थोडी नसतं. रोज दररोज ते दररोज ते. अहो किडे मकोड्यासारखी जिंदगी झाली मेंढपाळांची. त्यांच्यात इतकी इतकी भीती निर्माण झाली, त्या महिला झोपाया नाही. वयस्कर आपल्या आईच्या वयाची आणि तिच्यावर तुम्ही हात टाकताय आणि तरी सगळं पोलीस प्रशासन शांत बसलंय. कुठला न्याय आहे? काय केलं मेंढपाळांनी? काय गुन्हा आहे त्यांचा? अहो गावात काय चाललं हे सुद्धा मेंढपाळांना माहीत नसतं बिचाऱ्यांना. ते सकाळी उठतात, आपल्या मेंढ्या सोडल्या, दिवसभर रानात जातात, संध्याकाळी आपलं घरी येतात बिचारे. घर तरी कोणतं, नुसतं पाल, वारं आलं की उडून जाणार. ना कोणाच्या आद्यात ना कोणाच्या मध्यात. दिवसभर बिचारे थकलेले, रात्रीची वेळेस 2 घास खातेत आणि गार झोपतेत. आणि गार झोपेमध्ये 12-1 वाजले, 2 वाजले की त्यांच्यावर दरोडा पडतोय झोपीत असताना. अहो मोबाईल ठेचले त्यांचे.
लवकरात लवकर या आरोपी अटक व्हायला पाहिजे, नाहीतर याला जबाबदार संभाजीनगरचे पोलीस प्रशासन राहील, हे लक्षात ठेवा. जय मल्हार.